सूर्य अस्तास गेला याचा व्यंगार्थ कोणता? बघा, व्यंगार्थ म्हणजे या शब्दातील हे जे वाक्य दिलेलं आहे या वाक्यातून शब्दशक्ती कोणती व्यक्त होते, ठीक आहे, ते आपल्याला बघायचं आहे. आणि व्यंगार्थ कशाला म्हणतात तुम्हाला माहिती आहे. शब्दाच्या तीन शक्ती आहेत मुख्य, अभिधा, व्यंजना, लक्षणा. आणि व्यंजना शब्दशक्तीतून जो अर्थ व्यक्त होत असतो त्याला व्यंगार्थ म्हणतात, बरोबर आहे. मग व्यंगार्थ किंवा व्यंजना शब्दशक्ती केव्हा होते? मूळ अर्थाला बाधा न आणता मूळ गुणधर्म कायम ठेवून त्या शब्दाशी सुसंगत असा दुसरा अर्थ जेव्हा घेतला जातो तेव्हा व्यंजना शब्दशक्ती होत असते. आणि व्यंजना शब्दशक्ती प्रकट झाली किंवा व्यंजना शब्दशक्ती जर असेल तर त्यातून जो अर्थ व्यक्त होतो त्याला आपण व्यंगार्थ म्हणतो, ठीक आहे. मग हा वेगळा अर्थ व्यक्त करण्याची मूळ गुणधर्म कायम ठेवून मूळ अर्थाला बाधा न आणता सुसंगत वेगळा अर्थ जेव्हा आपण घेतो तेव्हा ती शब्दशक्ती असते व्यंजना. आणि व्यंजना शब्दशक्तीतून व्यक्त होणाऱ्या अर्थाला व्यंगार्थ म्हणतात, ध्वन्यार्थ म्हणतात किंवा ध्वनी म्हणतात. मग आता बघा, व्यंजना शब्दशक्तीचं वैशिष्ट्य काय आहे? तर व्यंजना शब्दशक्तीमध्ये प्रत्येक व्यक्ती आपापल्या संदर्भानुसार सुद्धा अर्थ घेत असतो, ठीक आहे. हे महत्वाचं वैशिष्ट्य लक्षात ठेवायचं. मग आता बघा, सूर्य अस्तास गेला, मग काही जणांना वाटेल की संध्या स्नानाची वेळ झाली, हे सुद्धा व्यक्त होणारा जो अर्थ आहे हा व्यंगार्थच आहे, कारण हे अगदी बरोबर आहे, ठीक आहे. सूर्यास्त झाला याचा अर्थ संध्याकाळचं स्नान करण्याची वेळ झाली असे काही जण समजू शकतात. अभ्यासाची वेळ झाली, जे संध्याकाळी अभ्यास करतात त्यांना वाटेल की अभ्यासाची वेळ झाली. चोरी करण्याची तयारी करण्याची वेळ झाली, चोर जे आहेत ते तयारीला लागणार की संध्याकाळ झाली, बरोबर, त्यांच्या कामानुसार, ठीक आहे, ते ठरवणार की काय झालं काय करायचं आता, ठीक आहे. सूर्यास्त झाल्यानंतर गुरे घरी येण्याची वेळ झाली हे गुराख्याला वाटेल, बरोबर आहे. म्हणजेच सूर्य अस्तास गेला यावरून प्रत्येक व्यक्ती आपापल्या संदर्भानुसार अर्थ घेणार. मूळ गुणधर्म मात्र कायम की सूर्य मावळला, पण सूर्य मावळला याच्यानंतर प्रत्येक व्यक्ती जो आहे तो आपापल्या संदर्भानुसार अर्थ घेणार आणि त्यालाच व्यंगार्थ म्हणतात. आणि म्हणून या सूर्य अस्तास गेला या वाक्यातून व्यक्त होणारा व्यंगार्थ जो आहे तो ए, बी, सी आणि डी हे चारही बरोबर आहेत. आणि म्हणून ठीक आहे, सर्व बरोबर हे काय येणार आहे, आपलं उत्तर येणार आहे. Okay, yes.